थोडेफार ह्या ठिकाणी काय झालं परवा की गाडी अडवली, त्याच्यानंतर काय झालं की बैल आहे हा त्यांच्या पण लक्षात आला. आम्ही तर सांगतच होतो की बाबा हा शर्यतीचा बैल आहे, आपला आपण सोडू. पण काय झालं तिथं की त्याच्या आधी एक जनावरांची वाहतुकीची गाडी पकडलेली, त्यातले काही लोक तिथं जमले. म्हणजे हा एक तासभराचा वेळ गेला या सगळ्यात, गाडी इथं घेऊन येणे वगैरे ह्याच्यात व्हेरीफाय करणं. आणि त्याच्या दरम्यान ते जे लोक होते परवाच्या ज्या गुन्ह्यातले, जे ॲक्च्युली कटिंगसाठी चालले होते, ते लोक त्यात इन्व्हॉल्व झाले.
हां सर.
कोणाच्या बाजूला?
हा, बोललो मी सरांशी.
जे गाय गाडी पकडली त्यांच्या बाजूने, आणि त्यांच्यात शाब्दिक वाद वाढत गेले.
हो सर, करतो मग.
हा झाला इन्सिडेंट. आणि ह्याचं काय झालं परिवर्तन, गाडी सोडायची ठरलेली होती, परंतु वाद झाल्यानंतर मग नाही म्हणले, आता आमच्या आम्हाला जर धमकवत असतील तर मग हे आम्ही नाही करणार. ॲक्च्युली हा असा इन्सिडेंट आहे. हे काय बैलगाडी तुमची अडवायची म्हणून अडवली नाही, किंवा हा त्यांच्या पण लक्षात आलेलं की बैल बैल शर्यतीचा आहे, परंतु त्यांच्याकडून ते वाढत वाढत बोलणं वाढत गेल्यामुळे हा इन्सिडेंट झाला. ॲक्च्युली कसं आहे, पोलीस आम्ही कुठली बैलगाडी अडवत नाही, तुम्हाला माहिती असेल की आपल्याला लगेच लक्षात येते की बाबा हे शर्यतीचा बैल आहे का नाही, बैल बघितलं लक्षात यायला पाहिजे. मग ॲक्च्युली आम्ही त्यांची आज पण मीटिंग ठेवलेली होती, परंतु बरेचसे त्यांचे लोक आहेत गोरक्षक वगैरे इथं मोठमोठ्या कंपन्यात कामाला आहेत, त्यांना रजेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते रविवारी घ्या म्हटल्यामुळे ते रविवारी ढकलले, नाहीतर ते पण आजच झाले असते विषय हा क्लिअर. आणि असं काल रात्री पण त्यांच्यातले काही प्र प्रतिनिधी येऊन गेले, की त्यांचं पण असं म्हणणं होतं की हा इन्सिडेंट जाणून बुजून तुमच्या विरोधात केलेला नाही, म्हणजे गोरक्षकांनी सुद्धा हा वाढत वाढत गेला. त्यात कसं झालं की या गाडीवाल्याकडून हे लोक आल्यामुळे तो इन्सिडेंट झालेला आहे. आणि असा पोलिसांचा पण उद्देश नाही की तुम्हाला त्रास द्यायचा आणि त्यांचा पण नाही, पण त्याच्यात मग असा एक पर्याय निघाला की एक I D card असावं तुमचं सगळ्यांकडं, आणि दुसरं म्हणजे एक त्याचं मेडिकल जनावराचं केलेलं असावं. मग डॉक्टरांशी पण आम्ही बोलून घेतलं, तर इथले सरकारी डॉक्टर म्हणले मला कधीही बोलवा, शंभर रुपये फक्त पावते आहे आमची, ती मी मेडिकल करून देतो, संपला विषय. हा एवढ्यावरती विषय झाला.
साहेब, आम्ही जेव्हा शर्ती आम्ही भरवतो तेव्हा आम्ही कलेक्टरकडून परवानगी असते. मग काय वरती घाटावरती म्हणजे आपण वरती घाटावर होतो, त्याला आम्ही काय नाही नाही साहेब, पण साहेब आम्ही शर्तीला बैल जातो ना मैदानामध्ये आमच्या, तर आम्ही प्रत्येक बैल शंभर रुपये ना आपली,
नाही, त्याला काय राजमान्यता आहे, शर्य शर्यतीला राजमान्यता दिली, त्यामुळे कोणच आम्ही बोलू शकत.
हो हो.
मेडिकल शंभर रुपये.
आम्ही शंभर रुपये फी भरतो साहेब, आणि आम्ही मेडिकल काढतो साहेब तिथे कंपल्सरी करतो. असं पण नाही साहेब, शर्तीला जो बैल पळतो ना त्याच्या आधी मेडिकल करतो आम्ही.
हां, नाही नाही, पण मी मी काय म्हणतोय, आता समजा आपल्याला एक आणखी एक पुरावा म्हणून आहे, आता तुमचा I card तर आहेच, पण लोकल एखाद्या डॉक्टरचं एक शंभर रुपयाचं सर्टिफिकेट घेतले तर काय वादच येणार नाही.
साहेब साहेब ते व्हॅलिडिटी फक्त चोवीस तासाची असते.
मग असू दे की बाबा चोवीस तास आम्ही प्रवास करतोय, संपला विषय, की बाबा आम्ही
हां.
पण साहेब काय होतं आता
काढले की नाही खोटं काढ काढलेलं नाही.
आणि आमच्या शर्यती आहेत ना तीन तीन दिवसाला होत असतात सर.
होतात आणि आणि कसं होतं साहेब बघा, आता आम्ही डोंबिवलीवरून आलो, बरोबर आहे, आम्हाला इथे यायला अडीच तास लागतो. आम्ही काय करतो, तुमच्या तिकडे शर्ती असतात ना कर्जत भागामध्ये, तर आम्ही सकाळी सातला सहाला बैल काढतो घरात, त्यामुळे ते तो प्रॉब्लेम.
बरोबर आहे, खरं आहे.
तर साहेब आमचं एकच म्हणणं आहे काय बघा, ते चांगलं काम करत आहेत, स्वतः भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे जनसंघाचा माणूस आहे आम्ही, आर एस एसचे माणसं आहे आम्ही. त्यांना समजून सांग, त्या पोराशी बोललो बोलणार साहेब मी, त्याला मी समजून सांगितलं, राजा मी असा असा माणूस बोलतोय, नाही ते बैलाच्या कानाला टॅग नसेल असेल तर आम्ही ती बैल पकडणारच. त्याला बोललो राजा तो तुझी अजून माझ तू समोर भेटलाच नाही, तुझ्यापेक्षा हे पण बोललो वयाने मोठा असेल, तुझ्यापेक्षा जास्त काम मी केलेलं आहे.
नाही, त्यांना हे पण सांगितलं आम्ही, रात्रीच मीटिंग झाली, त्याच्यामध्ये काय झालं की शर्यतीचं बैलाला टॅग मारता येत नाही, हा पण एक चर्चा झाली ह्याविषयी. तर टॅग मारला की त्याचे नस दबते,
हां
बैल पळू शकत नाही त्या जखमा होतात, पळताना त्रास होणार त्याला.
हा प्रॉब्लेम येतो. हा, तर तर टेक्निकली प्रॉब्लेम येतो. तर
साहेब, तुम्ही आमचं एकच म्हणणं बघा, त्यांना ते करू दे, त्यांना विरोध नाही. पण आमचं म्हणणं काय, ते चांगलं काम करतायत, गोवंश वाचताय. फक्त आमचं म्हणणं काय की तुम्ही जेव्हा गाड्या थांबवता गेले, तुमची संघटना बघा, तीन चार संघटना आहेत, बजरंग दल आहे, गोरक्षक दल आहे, विश्व हिंदू परिषद आहे आणि हिंदू वाहिनी त्यांच्या याच्यावर मी पण पहिला काम केलेलं आहे.
बरोबर.
तर तुमच्याकडे I D तर पाहिजे काहीतरी. आता आमच्यामध्ये काय संदीप माली, माझा नंबर किती आहे रे? फोर्टी सेव्हन्टी टू नंबर माझा आहे. लगेच समजतं. तुम्ही काय त्यांना हे पण सांगितलं आम्ही तर तुमच्या परिसरामध्ये लोकल गाव आहे ते, तिथे तुमची शर्तीवर लोक असतीलच ना. इथे साहेब आम्ही तालुका कमिटी पण स्थापन केल्यात, तिथल्या एका तालुक्याच्या अध्यक्षाला फोन करा, त्यांचे नंबर घ्या, त्यांना व्हेरिफिकेशन करा, बाबा हा बैल नक्की आहे का.
अजून अजून एक ह्याच्यात मी एक तुम्हाला एक सजेशन देतो, कृपया तुम्ही सगळ्यांनी ते फॉलो करावं असं माझं म्हणणं आहे.
हो सर.
याच्यामध्ये काय झालं की मनसूर वनडे याच्यावरती पूर्वी असाच गुन्हा दाखल आहे. माहितीसाठी तुम्हाला तुम्हाला नाही नाही तुम्हाला माहितीसाठी ते करा, हे करा, म्हणजे आहे, म्हणजे उदा आता शेवटी कसं आहे, तो आमच्याकडे दाखल नाही, तो आहे कुठं पेठला दाखल आहे.
तो साहेब याचा गुन्हा नाही आहे, बैलांच्या वाहतुकीचा नाही, कोरोनामध्ये कोरोनामध्ये गुन्हा झाला आहे. हां हा पण तो कसला आहे साहेब, शर्तीमध्ये जेव्हा बैल धरून आलता ना तेव्हाच आहे
बरोबर बरोबर, हा शर्ती शर्तीचा गुन्हा दाखल आहे. तर काय होतं की शक्यतो असं मग गुन्हा दाखल असणारे असले की मग ते थोडंसं आणखी प्रकरण चिघळत आहे.
साहेब.
तर नाही नाही ते सांगतोय ना, मग प्रकरण काय चिघळत आहे की त्यांना काय वाटतंय हा जनावरांचाच गुन्हा आहे आणि त्या तो चालक आहे, तो आहे लागलाय, हा विषय निघतो.
आम्हाला पोलिसांचा त्रास नाहीये तुमचा साहेब. तर आमच्यावर गुन्हे सर्वांवरती येते,
शक्य नाही, शक नाही नाही जनावरांचा गुन्हा म्हणतोय मी, गुन्हे असणार.
हो ते आमच्यावर आहेत ना प्रत्येकावरती,
सर, ते काय झालं, बंदीच्या काळातले शर्यतीवरचे गुन्हे बरेचसे जनावरांचे आहेत.
नाही, ते शर्यतीचे मान्य आहे आपणाला, त्याच्याबद्दल नाहीच मत, मग तो तेवढाच प्रश्न आहे.
तोच गुन्हा आहे त्याच्यावरती. आणि साहेब त्यांना हे पण सांगितलं आम्ही.
साहेब, ह्याच्यामध्ये कसं मनसूरवरती जर समजा आता परत मनसूरवरती असा प्रकार झाला ना, तर आमची संघटना पहिले मनसूरवरती गुन्हा दाखल करेल.
हां साहेब आम्हाला साहेब बघा, आम्ही स्पष्टपणे सांगतो, आम्ही जर वासरू जीवाच्या पण भावासारखा मुलाला पाळतो झाला साहेब.
ही आमची संघटना पहिले आमचा गुन्हा दाखल करेल मनसूरवरती आणि त्याला हद्दपार करू आम्ही बैलगाडी क्षेत्रातला.
आणि साहेब आम्ही शर्तींचा बैल जर बळी झाली बैलाची, साहेब आम्ही बैल विकत नाही, तो मेला तर तेरावा करतो साहेब आम्ही. त्यामुळे आम्ही ते कसं करणार. आणि साहेब बघा, असं जातीचा विषय नाही कुठल्या, आपण हिंदू आहोत, त्यांना ते पण सांगितलं. कोण आम्ही गायीची कत्तल करणाऱ्या माणसाला सपोर्ट आम्ही करू का?
करणार नाही, बरोबर आहे. आणि कसं आहे की मुस्लिम समाज असा
कोण करणार आहे सांगा.
साहेब, आमच्या प्रत्येकाच्या घरात गाय आहे.
आहे की नाही नाही मुस्लिम समाजात मॅक्झिमम व्यवसाय हा आहे की कोणाचा ट्रान्सपोर्ट आहे, कोणाच्या गाड्या आहेत, काय,
हां
हा,
तो व्यवसाय असल्यामुळे आपण नाही पण म्हणू शकत.
आणि साहेब आमच्याकडे तीन चार पिढ्या अशा आहेत, अर्ध नाही का कुठे, आमच्या तीन चार पिढ्या अशा आहेत, मोठ्या मोठ्या मुसलमान पिढ्या अशा आहेत.
बाहेर आहे.
एक तलोजाची आहे आदन, आणि एक क्रूसवाडावाले, आणि एक पट पटेल नवी मुंबईवाले, ते नाईक साहेबांचं जे गाव आहे ना त्या गावातले हे लोक साहेब तीन तीन पिढ्या म्हणजे त्यांच्या आजोबा पंजोबांपासून ती शर्ती क्षेत्रामध्ये.
शर्यतीमध्ये.
आणि साहेब यांना आम्ही ते पण समजून सांगतो, मला सर्वांचे फोन आलते, तर मी त्याच पक्षामध्ये सर्वांचे फोन आलते मला, जिल्ह्या राज्यातले सर्वांचे आलते. आणि हेच समजून सांगितलं का बघा यांना समजून सांगा, हे काय टोल नाका असतो आपला असतो इथे, टोल नाका गाडी पास झाली तरी आमची शर्ती
नाही, तुम्ही आणखी एक रिक्वेस्ट तुम्हाला की तुम्ही इथल्या जिल्ह्याचा जो बजरंग दलचा अध्यक्ष आहे विष्णू भोसले, त्यांच्या एकदा कॉन्टॅक्टमध्ये राहा आणि यांना
विष्णू कोण?
त्याला समजून त्यांना साहेब एकच साहेब आम्हाला बोलवा, आम्ही येऊ.
नाही, आम्ही समजावून सांगितलं, पण हा विषय झालेलाच त्या दिवशी सॉर्ट आउट झाला, परंतु बाहेर परत त्याला कोणीतरी धमकी दिली. तुम्ही ते व्हिडिओ पण व्हायरल झाले झाले ना, मग तसा झाल्यामुळे तो अग्रेसिव्ह झाले आणि मग म्हणले नाही आता आम्हाला दाखल करायचं.
हो, झालेली व्हिडिओ. साहेब, आमचं त्यांच्या कार्याला विरोध अजिबात नाही.
तुमची लोक
आमचं उलट सहकार्य आहे. फक्त आमचा एवढाच आहे का शर्यतीचा बैल त्यांनी पकडू नये.
नाही नाही असं नाही नाही तो सोडायचं ठरलेलंच होतं त्या दिवशी, ठरलं ते पण म्हणले सोडून द्या, पण तो
तर साहेब तो बघ ते झालं, ते आमचं काय म्हणणं आहे, ते झालं प्रकरण की नाही. आता तो कायद्याने गुन्हा दाखल झाला म्हणजे तो आपण कोर्टाशिवाय काही करू शकत नाही. सर्व आमच्या इथली माणसं आहे, सर्व आम्हाला सर्व माहिती आहे. आमचं एकच म्हणणं आहे की पोलीस स्टेशनचा किंवा पोलिसांचा आम्हाला बिलकुल त्रास नाही. त्रास कुठला आहे म्हणजे तिकडे पण त्रास नाही कुठे, ह्याच बघा साहेब त्रास आहे आपल्या. परत चढताना घाटातनं उतरताना इकडेच त्रास, बाकी कुठेच नाही. नाही तिकडची लोक आहेत ना साहेब, काय होतं त्यांचा लोकलमध्ये पण काही काही वाद आहे त्या लोकांशी, ते त्या वादामध्ये ते काय करतात, त्याचा ते उलट हे होतं. म्हणून आम्ही त्यांना समजून सांगितलं सर्वांना, ज्याचा फोन करा सांगितलं बाबा नो बघा तुमचं आमचं काम एकच आहे, फक्त तुम्ही तुमची काहीतरी I D ठेवा, बाबा मी अमुक माणूस आहे. तर कोणी पण साहेब गाडी अडवेल ना, मग काय करणार आपण उपाय सांगा त्याला.
काय साहेब माहिती आहे का, याच्यामध्ये ना बाहेरची पण एक दोन चार लोक राहणार आहेत, तिथे राहायला आलेत, खोपोलीमध्ये राहतात एक दोघं तिघ जण.
नाही आता आम्ही पण नाही आता कसं आहे,
त्यांनी मागच्या वेळेला आहे ना गाडी अडवली, त्यांनी पण पैसे पाच पाचशे रुपये हजार हजार त्यांनी घेतले होते. तर ते आम्हाला नावं माहीत नाही त्या टायमाला, पण त्या टायमाला शेतकरी असो का होतो, पण जाऊ द्या पाचशे हजार देऊन टाका पटकन, हे बैल थांबायला नको.
नाही नाही काय आता काय नाही, त्यांची मीटिंग आहे सण रविवारी आम्ही ठेवलेली आहे, तर त्यावेळी आम्ही हा प्रस्ताव एक त्यांना ठेवू की तुम्ही I card शिवाय करू नका. आणि दुसरा एक त्यांना आम्ही पर्याय सांगितलं कालच्या मीटिंगमध्ये की तुम्ही फ्रंटला काय येत आहे, तुम्ही फ्रंटला येऊ नका, तुम्हाला वाटते ना ही गाडी चालली आहे, तुम्ही पोलिसांना सांगा, पोलीस त्यांचं काम करतात, तुम्ही लांबून बघा पोलीस योग्य जबाबदारी का नाही, तुम्ही पुढे कशाला जाताय, तुम्ही जाऊच
हो बरोबर आहे साहेब, बरोबर.
साहेब साहेब गाडी अडवून ना पन्नास शंभर लोक अशीच जमतात.
नका. हा आम्ही पर्याय त्यांना दिलेला आहे. नाही नाही मग तेच सांगायला लागलोय, आम्ही तोच पर्याय ठेवला त्यांच्याकडे.
ती पण कारण आपल्या नाक्यावर अडवले त्यांना मी बघितलं, राहुल यांना आम्ही स्वतः फोन करून आलो.
साहेब पंचवीस हजाराच्या वर रायगड, ठाणा, पालघर, साहेब पंचवीस हजाराच्या पेक्षा जास्त बैल आहेत.
त्याला माहिती पण नाही सगळ्या गाड्या गेलेल्या इकडे
पोरांनी क्रिकेट सोडले आणि त्याच्या मागे लागले बिनच आहेत साहेब.
माहिती आठ दिवस झाले, सात आठ दिवस झाले.
आणि साहेब सर्व आम्ही लिगल करून ठेवले
नाही तुमचं लिगलच आहे ना, आम्ही कुठं म्हणतो लीग.
सगळं. नाही नाही तसं नाही, म्हणजे आम्ही असं का केलं साहेब माहिती आहे का, मग आम्हाला एक गोष्ट माहित होती, जो त्रास पहिला झाला सुरुवातीला आम्हाला की आमच्या वडिलांना, आजोबांना, काकांना, तो तेव्हा काही लोक एवढी कायद्याची काही पाळत नव्हती.
बरोबर
आता शर्ती पण साहेब हायटेक झालं ना आता.
नाही ठीक आहे,
आता कसं झालं, लाईव्ह आलं, कुठला बैल कोणाचं नाव गाव आलं, बैलाची सर्व पैदास झाली, कोणाकडून विकत घेतलं, कोणा विकत, ते सर्व पूर्ण रेकॉर्ड तो रेकॉर्ड तर प्रत्येकाचा. साहेब जेव्हा बैल करतो ना मैदानामध्ये, आमच्याकडे दोन तीन प्रोफेशनल कॉमेंटेटर आहेत, त्याची पूर्ण माहिती सांगतात ते लोक. आणि साहेब
आणि शासनाच्या नियमाला अनुसरून आमचे बैलगाडी शर्यतीचे बिंजोरचे जे नियम आहेत ना, त्याला साठ नियम आम्ही अजून काढलेले आहेत, तर जेणेकरून कोणाला अन्याय नको व्हायला आणि सुरळीत चालायला हिशोब.
हा शौक साहेब आहे ना गरीबाचा नाही आहे, तुला क्लिअर सांगतो.
गरीबाच नाही. आणि काय पुष्पा
इथे
आज तेवीस वर्ष झालं बैल आहे.
तर बघा, आता एक एक महिना झाला, बैल वयस्कर झाला, मग वारला, मग त्याचं सगळं कार्य केलेलं आहे. माझा स्वतःचा आहे तो,
अहो साहेब, आमचे जयेश पाटलांनी गाईची बोट भरती केली, तिला पाच लाख त्यांनी खर्च केला.
माझा स्वतःचा आहे तो, त्याचं सर्व केलेलं ना, त्याचं तेरा वगैरे सगळं केलेलं आहे बैलाचं. एक तेवीस वर्ष झाली बैलाला, बैलाचं आयुष्य वीस एकवीस बावीस वर्ष जास्तीत जास्त सगळं कार्य केलेलं आहे त्या बैलाचं.
आमचं सहकार्य राहील तुम्हाला सगळ्यांना, आमच्याकडून काय अडचण येणार नाही.
तर तुम्हाला असं वाटलं का आम्ही त्याला काही विरोध करतोय?
नाही नाही काय नाही, आपलं बोलणं झालंच की दोन तीन वेळा बोलणं झालं.
आणि साहेब एवढी सगळे टगे आहेत बैलगाडीमध्ये, पण साहेब आमचं एवढी शिस्तबद्ध कारभार आहे ना.
पण मा एक तुम्ही एक काम करा प्लीज आमच्यासाठी, की तुम्ही ह्या जिल्ह्याचे जे प्रमुख आहेत, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल किंवा गोरक्षक असतील, त्यांच्याशी एकदा मीटिंग तुम्ही केली तर एक बरं होईल असा माझा अंदाज आहे.
साहेब काय करू आम्ही, आमचे चार पाच लोक, त्यांचे चार पाच लोक एकत्र मिटिंग करू.
लावा मीटिंग, आम्ही येऊ, आम्हाला काय
आम्ही जास्त नाही येणार, आम्ही कमी येऊ फक्त.
तुम्ही लावा, आम्ही जास्त आलो.
आम्हाला काही हरकत नाही साहेब.
मग रविवारी चालेल का तुम्हाला? तुमची शर्यत असते.
साहेब रवी साहेब, मीटिंग लावायची आपलं म्हणणं बरोबर आहे, पण याच्यामध्ये काय माहिती आहे का, कोण कोण उठलं सुटला ना तो
पुढच्या महिन्यात लावा
नाही नाही, तुमचे तुम्ही ऐकून घ्या की, ऐकून घ्या.
बोलतो मी अध्यक्ष आहे, मी उपाध्यक्ष आहे, असा विषय होतो.
आमचे ठराविकच आहे.
तुमचे चार लोक, त्यांचे चार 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 लोक, म्हणजे त्यांचे आठ आणि तुमचे चार, असे एक करून घेऊ आपण.
आयडिया कुठेतरी गोळा.
रविवार आणि बुधवार सोडून आलो साहेब.
साहेब. एक काम करा बघा, त्यांना त्यांनी आमचं म्हणणं काय आहे, त्यांना आमचा विरोध नाहीये, फक्त आमचं एकच म्हणणं आहे, शर्तींचा बैल आहे ना, समोरच्या मालकाला फोन करा.
तो अडवू नये.
नाही, आम्ही त्यांना तोच रात्री रात्री प्रस्ताव दिलाय की तुम्ही अडवायचंच नाही, तुमचं ते कामच नाही. तुम्ही सांगा ही गाडी चालले, आम्ही अडवतो, आम्ही काय करायचं ते बरोबर.
चालेल साहेब, आम्हाला मिटिंगची पण गरज नाही आता.
किंवा काय
ते
हा, हा निर्णय
करा साहेब,
बस
बरोबर आहे.
आमच्या चार पाच लोकांचे नंबर देऊन ठेवतो, तुम्ही त्यांना द्या, त्यांना काय प्रॉब्लेम आमच्याशी बोला.
नंबर घ्या जयेश.
त्यांच्या आयडिया असतील ऑलरेडी.
हे बघा, मारुती शेठचा एक नंबर दे, आप्पांचा दे, सोनूचा दे, माझा दे, शेठचा दे, हा, आणि एक विकास सरवटाचा नंबर दे, विकासचा दे.
साहेब, ज्या मालकाची गाडी अडवल ना त्याची I D दाखवा सांगायचा विषय, नाव तर येईल त्याच्यावर, I डीवर नाव येतो. आणि संघटनेचा नंबर दाबला का तुमच्या लॅपटॉपला पण येतो लगेच I D.
विकास आम्ही दे सर्वांचे नंबर
आम्ही चार पाच नंबर देऊन ठेवतो.
झाले काय साहेब? संघटना साहेबांना जे एखाद्या पक्षाची नसेल आणि सगळे कसे सगळ्या बाबतीत कॅपेबल आहेत. म्हणजे पैसे साहेब, गेल्या वर्षी आम्ही जवळजवळ चाळीस ते पन्नास लाख खर्च केलो होतो एका पूजेला. आम्ही पूजेला मी कुस्त्या ठेवलेल्या, जवळजवळ पन्नास हजार लोकांचं जेवण बनवलेलं, महिलांचं हळदीकुंकू ठेवलेलं, पाच हजार महिला आलत्या हळदीकुंकूला साहेब. तुम्हाला लिंक पाठव साहेबांना. लावण्या ठेवलेल्या, मेडिकल कॅम्प ठेवलेला एकाच दिवशी, शेती ठेवलेल्या
सर्व शासकीय शासकीय कार्यक्रम सर्व.
आम्ही पोलिसांसाठी स्थानिक होतो ना, त्यांच्यासाठी व्यवस्थित हे केलं आणि म्हणजे सगळं ठेवलं आम्ही. म्हणजे कोणीच माणूस कुठे कमी नाही. म्हणजे आम्ही साहेब पूजा ठरलं आमचं, मला तरी वाटतं पंधरा दिवस, पंधरा दिवसामध्ये जवळ चाळीस ते पन्नास लाख जमा केले आम्ही. आता मी पाव मी अध्यक्ष पावती घेऊन गेलो, पारुजीकडे गेलो, पारुजीने फक्त दिलं तर त्यांनी विचारतच नाही, सांगा किती द्या.
नाही, हा विषय झाला त्या दिवशी पण की त्या बैलाला जर तुम्ही पाठवलं ते बैल काजू बदाम खाणार आहे बैल, बरोबर आहे का?
हा
त्याला तुम्ही तिकडे गोशाळेत पाठवताय म्हणजे. तर शेवटी काय झालं की पाठवलं नाही बघायला परत रात्री आले दहा वाजता, म्हणजे एवढं हे झालं.
साहेब काय होतं, एक बैल घडवायला आम्हाला वर्ष दोन वर्ष मेहनत करावी लागते आणि तो जो बैल एक महिना जर राहिला ना ह्याच्यामध्ये तर तो बैल बाद होऊन जातो.
पण साहेब, त्यांना एका एखादा माणूस एवढी रिक्वेस्ट करतो की हा बैल शर्यतीचा, त्यांनी पण सुद्धा ऐकलं पाहिजे ना.
नाही, ऐकलेलं होतं, परंतु तुम्ही
त्यांची पडताळ तर केली
साहेब, ते काय झालं माहिती
काय
पाहिजे ना.
का, त्यांचे त्यांचे वाद आहेत थोडीशी, तो आता त्यांनी विषय घेतलेला आहे.
वाद झाल्यामुळे
तर त्यांचा वाद काय माहिती आहे का?
ते पण हिंदू आहेत, आम्ही पण हिंदू आहेत.
बजरंग दल, गोरक्षक आणि विश्व हिंदू परिषद, त्यांचं असं आहे का मी किती गाड्या पकडल्या, तू किती गाड्या पकडल्या, त्यांचा वाद सगळा आपला चालू आहे आपसमध्ये.
विचार केला पाहिजे ना.
भाई भाई साहेब का सांगितलं त्यांच्या गाड्या पकडता कामच नाही, काही कॉल करू शकतो.
ते कार्यक्रम बघा आमचा पूजा पूजेचा कार्यक्रम आहे आपला. पूजा झाली.
कार्यक्रममध्ये उसाटणे तेरा जानेवारी, त्यामध्ये बैलगाडी शर्यत.
आता तुमच्याकडे साहेब ठेवायचा आपला कार्यक्रम हा.
आता रायगड
आता कोल्हापूरमध्ये ठेवायचं आहे, आज चालू आहे.
काय करायचं हा चालू चालू आहे आमचं. आम्ही एक जिल्हा एक जिल्हा एक आणि साहेब सगळी कशी एन्जॉय माणसं आहेत सगळी, खाणारी पिणारी धंदेवाले आहेत सगळे.
मग गेल्या वेळेला आपला काहीतरी विषय होता नारंगीला कोबरे साहेब होते काय तुम्ही जो मुद्दा मांडलाय की नाही तो मुद्दा बरोबर आहे, तुम्हाला कळवा त्यांनी, तो मुद्दा तुमचा बरोबर आहे.
हा. मग ते ते झालाय तो विषय रात्री की तुम्ही कुठलीही गाडी अडवायची नाही, तुम्ही त्या गाडीचा पाठलाग करा, आम्हाला कळवा.
त्यांनी फोन करावा पोलीस स्टेशनला, नाही त्यांना सांगा त्याच्यावरती तुम्हाला काहीतरी करावं लागेल.
आणि साहेब तुम्हाला आम्ही एक शब्द देतोय, जर आमचा बैलगाडी मालक तो हिंदू असो का मुस्लिम असो, जर गो हत्ये किंवा गो मांसाच्या केसमध्ये जर भेटला तर आम्ही त्याला संघटना कायमस्वरूपी बॅन करू. आम्ही ठरलंय आमचं साहेब ते. आणि साहेब आम्ही काय करतो, शर्तीचं भांडण करतो ना त्याला पण आम्ही एक एक दोन दोन बॅन करतो.
ते पण
त्यामुळे पहिले जी भांडणं व्हायची पहिला ती सगळी आता बंद झाली.
म्हणजे ज्या मालकाने भांडणं केले त्याला एक महिना शर्ती दिसणार नाही तो.
अजिबात बैल पण
तो असेल त्याला परत सहा महिने
बैल पण नाही.
बैल पण नाही, त्याच्यामुळे शरद पण करायची नाही.
भांडणच होईल नाही
म्हणजे चांगले नियम काढलेत म्हणजे आज सर्वांनी.
जी नावं वीस लाखावर जायची आता एकवीस हजारावर नाव फिरवलं.
ती रक्कम पण कमी केली, अगोदर शर्यत चेकवायची.
एकवीस हजारावर आणलाय.
रकमेला पण लिमिटेशन आणलं.
पहिलं काय माझी बैल पैसा आहे माझ्याकडे, मी पाच लाखाला नाव द्यायचो, दहा लाखाला द्यायचो. मग आम्ही काय केलं, एक एक लाख अकरा हजार ठेवली शेवटची रक्कम लास्ट, तिच्या पुढे कोणी पैसे लावू नका, म्हणजे जेणेकरून माणसाला ते हे होत नाही म्हणजे असं. मग त्याच्यावर असं पण ठेवलंय, माझ्याकडे जरी पैसे नसतील ना तर मी त्याच्यावरती एकवीस हजार नाव म्हणजे ठेवू शकतो. म्हणजे माझी बैल चांगली पळतात पण पैसा नाही माझ्याकडे, त्यांनी नाव दिलं. असं पण साहेब आम्ही एवढं हायटेक केलं चांगलं ना, म्हणजे पद्धतशीर कारभार केला साहेब. आणि प्रत्येक सदस्याची सदस्य नोंदणी सर्व करून घेतली प्रत्येकाची आम्ही. साहेब तुम्ही आम्हाला सहकार, तुम्ही बोललो पण चांगलं बोला, आमचं एकच म्हणणं आहे, त्याला तुम्ही काय सांगा तर तुम्ही नका गाड्या अडवू, अडवायचे असतील ना आहे बस, ते काय आपल्याला काय पाहिजे.
सांगितलं तो म्हणजे तुम्ही सांगायच्या आधीच आमचा तो विषय झाला.
बस तेवढं.
हो.
नाही, आरवलं ना तुम्ही I D check करा, त्या खरोखर मागला बैल नाही का?
नाही नाही, ते कसं आहे माहिती काय ऍक्च्युली आता.
कोण कसे आहेत ते मग गप्प बसला. साहेब तिसरी पिढी आमची आर एस एस मधली आहे, त्याला सांगितलं समजून, मी त्याला त्याला सांगितलं कुलकर्णीला का डोंबिवलीला फोन कर आणि विचार कोण कसं विषय तो. परत अरुणच्या मामाचं नाव काय,
गोंदी
बोंदे बोंदे
मोतीराम गोंडली, तो बजरंग दलाचा एवढा जुना कार्यकर्ता आहे विश्व हिंदू परिषदेचा, मला चाळीस वर्ष झाले असतील नाही का, पण त्याला त्यांनी एकाने फोन केला होता. मग त्यांच्यामध्ये साहेब कसं झालंय, धर्म आहे किंवा भाजप गव्हर्नमेंट आहे म्हणून काय म्हणून काहीतरी करायचं गायची विषयी त्यांना असं वाटतं. तर एकाच्या घरी पण साहेब गाय नाही आहे. बघा तुम्ही यांच्या विचारून गाय वासरू आहे का बघा त्यांच्या घरामध्ये.
आमच्याकडे सर्वांच्याकडे
प्रत्येक.
आणि साहेब, ती गाय कशासाठी असेल तर आपल्या घरात बैलांना दूध पाजण्यासाठी आम्ही गाय ठेवतो.
साहेब, काय झालंय, आपला पुण्यापासून जो भाग इकडचा आहे, तिकडची लोक बैलाला दूध पाजत नाही, पण नाशिक पासून नाशिक, जालना, औरंगाबाद तिकडची साईड जी आहे, ते लोक कंपल्सरी बैलांना दोन ते तीन दूध पाजणारच ते. मग किती बैलाचं वय होते, मग ती बैल आम्ही इकडे पळवण्यासाठी आणली, तिकडे लोक काही मोठी लोक पैसे होते, ते बैल विकत नाही, मग ते पण शौकीन आहेत ना. मग ते माझ्यासारखा यांच्यासारखं कोणी चांगला गाडा बघत बघतो, मग आमच्याकडे बैल आणून करतात शर्यतींसाठी. तर साहेब, एक एक बैल असा आहे का तो दहा हजार दूध पितो, विचार करा. मग ते ते गावाकडचे लोक असतात, मग ते दुधाचे पिशवी दूध ते पाजत नाही, त्यांची नवीन गाय विकत घ्यावी लागते. चला मग काही विषय नाही ना, पत्र पण देऊ साहेब, तुम्हाला पत्र पण तुम्हाला देत नाही.
साहेब, हो सर, हे जे बजरंग दलवाले आहेत ना, म्हणजे खालापूरमध्ये आता आम्ही लोणावळ्याला वगैरे राहतो, माझी स्वतःची गाडी पकडली होती, फोटो हा फोटो काढून त्यांनी पुढं कामशेतला गाडी पकडली होती माझी.
पत्र हे पत्र घ्या.
पण त्यांना मी I D दाखवलं, हे बघा I D आमचे कंपल्सरी गाडीतच असतात. I D दाखवल्यानंतर त्यांनी सोडलं लगेच. हे असे नाही करत, हे डायरेक्ट आरे रवीची भाषा करतात, म्हणून त्या दिवशी तो वाद झाला.
होतील आता आता कसं झालं?
कसं त्यांना माहीत नव्हतं ना.
त्यांना माहीत नाही आता, चेक झाला तो एक सोडा.
हे बघा, एवढे चांगली माणसं आहेत.
साहेबांनी त्या दिवशी पण आम्हाला सहकार्य हा.
साहेब सहकार्य करतील.
साहेबांनी त्या पण
शेतकऱ्याची मुलं
तुमच्या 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 ते वादावादी थोडीशी ते रागा रागा, बाकी विषय काय
यांचं साहेब काय झालंय, यांचं माझ्या आपस
काय आता काय करायला लागेल की तुम्ही पण गाडी पकडली ना, पकडली तर कुणालाच बोलवायचं नाही, फक्त पोलिसांना बोलवायचं, एवढंच करा तुम्ही पण. वादच होत नाही.
साहेबांचा नंबर आहे.
मला माहिती.
मित्रांनो, अशा प्रकारे झाली आपली मीटिंग. नक्कीच एक चांगला निर्णय.